आता एक मोठी बातमी पाहूयात. नुकतीच बारावी आणि ग्रॅज्युएट झालेल्यांसाठी रेल्वेमध्ये सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. रेल्वेकडून दहा हजार आठशे चव्वेचाळीस पदांसाठी भरती करण्यात येते. यंदाच्या वर्षी लवकरच ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. ज्या उमेदवारांकडे आवश्यक पात्रता आहे आणि या पदांसाठी अर्ज करण्याची इच्छा आहे ते अर्ज करू शकतात. सूचनेमध्ये रिक्त पदांची संख्या वाढण्याची शक्यता सुद्धा व्यक्त केलेली आहे. नेमकी काय प्रक्रिया असेल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकूण दहा हजार आठशे चव्वेचाळीस पदं, अंडर ग्रॅज्युएट पदं तीन हजार चारशे चार इतकी असतील. ग्रॅज्युएट पदं ही सात हजार चारशे एकोणऐंशी इतकी. पदव्युत्तर आणि पदवीधर पदांसाठी बारावी उत्तीर्ण प्रथम आणि पदवीधर उमेदवार द्वितीय अर्ज करू शकतात. युजी पदांसाठी वयोमर्यादा अठरा ते तीस वर्ष इतकी असणार आहे. पदवी उत्तीर्णांसाठी अठरा ते तेहतीस वर्ष वयोमर्यादा असेल. रेल्वेमध्ये आपण पाहतोय आता लवकरच मेगा भरती होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.